लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, अनामिका तिच्या रूममध्ये असते. वरती आल्यानंतर सोहम येतो आहे हे पाहून ती थोडीशी साईडला जाऊन उभी राहते. सोहम वॉशरूमला चाललेला असतो, परंतु अनामिका फोनवरती बोलते आणि म्हणते की माझ्या नशिबातच माझ्या नवऱ्याचं प्रेम नाही आहे, मीच खूप कमनशिबी आहे, बहुतेक माझ्या सौंदर्यामध्येच कमी असेल की माझ्या नवऱ्याला मी आवडत नाही. अगं मी खूप प्रयत्न करते आहे त्याच्या मनात घर करण्यासाठी, परंतु तो मला वेळच देत नाही आहे. आमच्यामध्ये आता प्रेमाचे संबंधच राहिलेले नाही आहेत. आणि असं नाटक फोनवरती बोलून ती हसत असते, जेणेकरून सोहमला वाईट वाटावं की मीच किती चुकीचं आहे आणि तिला मी 100% देऊ शकत नाही आहे आणि बायको म्हणून सुद्धा मी तिचा स्वीकार केलेला नाही. या गोष्टींचा सोहमला खूप वाईट वाटत असतं आणि तो डायरेक्टली मेसेज करतो निलेशला की मला आत्ताच्या आत्ता तुला भेटायचं आहे, भेटून आपण बोलूयात असं म्हणतो. हाच प्लॅन अनामिकाचा असतो. अनामिका सोहम वॉशरूमला गेल्यानंतर फोन चेक करते आणि म्हणते आता मजा येणार आहे, म्हणजे सर्व काही आता ठरलेल्या प्लॅनप्रमाणे होणार आहे.